ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मिरजेत महापालिकेचा ढिसाळ कारभार जन्म मृत्यू विभागात कर्मचारी नसल्याने नागरिकांची गैरसोय मिरज मार्केट येथील सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका विभागीय कार्यालयात महापालिकेचा ढिसाळ कारभार चालू असल्याचं दिसून येत आहे महापालिकेच्या जन्म मृत्यू नोंदणी विभागामध्ये कर्मचारी नसल्याने नागरिकांची गैरसोय होती आहे आठ दिवस झाले कर्मचारी नसल्यामुळे नागरिकांना जन्म मृत्यू दाखले मिळत नसल्याने नागरिक संतप्त झाले आहेत कर्मचारी नसल्याने दाखले अभावी नागरिकांची पुढील कामे मार्गी लागत नाहीत जे कर्मचारी आहेत त्यांनी लोकसभा निवडणुकीसाठी नेमले असल्याने ही गैरसोय होत आहे अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे पण नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी महापालिका अधिकारी यांनी दुसरा कर्मचारी त्या जागी ठेवून नागरिकांची गैरसोय दूर करावी पण तसे होताना दिसून येत नाही आज जन्म मृत्यू नोंदणी विभागात नागरिकांची गैरसोय होत दाखल्यांसाठी तारांबळ उडाली आहे याकडे कोण लक्ष देणार असा सवाल नागरिकातून होत आहे दाखले वेळेवेळ मिळत नसल्याने रोज नागरिकांना हेलपाटे मारावे लागल्याने आज नागरिक संतप्त झाले आहेत मुलाचं नाव चेंज करायचंय चे, ते चेंज करायचंय चे, त्यामुळं आम्ही आलोय पंधरा दिवस झाले येतोय पण अजून झालं नाही ते नाही आहेत ऑपरेटर इलेक्शन काम आहे म्हणता ना आता नाही आहे त्यामुळं हे आहे आम्ही गुलबर्ग येऊन आलोय कलबुर्ग सुहास माने येऊ माझ गाव म्हणे मी पंधरा दिवसाने इथे एअरपाटा करतो मृत्यू दाखल्यासाठी माझी दादीचे जे डेट झालेली आहे त्याच्यामुळे मला अर्जंट मृत्यू दाखला पाहिजे होता पण इथं ऑपरेटर नसल्यामुळं पंधरा दिवसाला मला दाखला मिळाला नाही आणि इथं कारण सांगते तू ऑपरेटर नाही साहेबांना इथं भेटलो तर त्यांनी तिथं फोन करून सांगते ओला ओला फोन जावा ते एक मी माती बघा शुक्रवार तरी मी ते दिवसभर बसून गेले तरी त्यांचा ऑपरेटर आला नाही येणार येणार तुझं सांगितलं ऑपरेटर काय त्यांचा आला नाही माझे अशा अवस्था झाली की त्यांचा डिझेल कारभार असल्यामुळे तिथं ऑपरेटर नाही तर ऑपरेटर एक तर त्यांना निलंबित करावं नसेल तर ऑपरेटर तिथे तरी दुसरा ऑपरेटर उपलब्ध करून लोकांची कामं वेळेत पूर्ण करून घ्यावे आमचं मी तर आता कंटाळूया महानकरी न्यूजसाठी आदी माने मिरज